चकली कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी चकलीच्या भाजणीमध्ये हे जिन्नस मिक्स करा, ते जिन्नस मिक्स करा, असं करून आपण साधी सोपी असणारी चकली उगीचच अवघड करून टाकतो. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही चकलीची भाजणी केलीत ना आणि तुम्ही पहिल्यांदाच चकली करणार असाल तरीसुद्धा तुमची चकली अजिबात बिघडणार नाही, अगदी कुरकुरीत खुसखुशीत होईल. हो, पण त्यासाठी चकलीची भाजणी मात्र अगदी परफेक्ट व्हायला हवी आपल्यासारखी. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इतर कोणत्याही वेगळं जिन्नस न वापरता, फार आढेवेढे न घेता पारंपरिक पद्धतीची साधी सोपी चकलीची खमंग भाजणी. चकलीची भाजणी करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला चार वाट्या म्हणजे साधारणपणे पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो तांदूळ घ्यायचे. आता तांदूळ कोणता वापरायचा तर कोणताही जाड आणि जुना तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. म्हणजे ज्या तांदळाचा भात मोका फडफडीत होतो किंवा आपण जे इडली करण्यासाठी तांदूळ वापरतो ना त्या तांदळाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. म्हणजे बासमती, आंबेमोहर असा कोणत्याही उच्च प्रतीचा तांदूळ वापरण्याची आपल्याला काहीच गरज नाही आहे. मी इथे डॅश म्हणजे जनता तांदूळाचा वापर करतोय. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ वापरू शकता. अगदी रेशनिंगचा तांदूळ वापरला तर उत्तमच. तांदळानंतर आपल्याला दोन वाट्या हरभरा डाळ घ्यायची आहे. वजनानं म्हणाल तर पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम, म्हणजे तांदळाच्या निम्मी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी साबुदाणा आणि एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. आपण कांदे पोह्यांसाठी ज्या पोह्यांचा वापर करतो ना तेच पोहे आपल्याला इथे वापरायचे आहेत. पोह्यांमुळे आपली चकली कुरकुरीत तर होतेच, शिवाय चकलीला रंगही छान येतो आणि साबुदाण्यामुळे आपली चकली कुरकुरीत होते आणि चकलीला बाइंडिंग मिळतं. प्रमाण तुमच्या लक्षात आलं ना, प्रमाण अगदी सोपं आहे, अगदी लक्षात राहण्यासारखं. अर्धा किलो तांदूळ घ्यायचे, तांदळाच्या निम्मी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची, हरभरा डाळीच्या निम्मी आपल्याला उडीद डाळ घ्यायची आणि उडीद डाळीच्या निम्मी आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. आता मसाल्यांमध्ये आपल्याला एक वाटी धने आणि पाव वाटी जिरे घ्यायचे आणि अगदी पाव चमचा आपल्याला मेथी दाणे घ्यायचे. मेथी दाण्यांमुळे चकलीला खूप छान आणि वेगळी चव येते. तांदूळ आणि डाळी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ तर करून घ्यायचेच आहेत. शिवाय काय करायचं, सुती कापड ओलं करायचं, घट्ट पिळायचं आणि या कापडावर आपल्याला हे सगळे जिन्नस वेगवेगळे पुसून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यांना लागलेली सगळी केमिकल निघून जातील. आपल्याला हे सगळे जिन्नस धुण्याची अजिबात गरज नाही आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस भाजायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी एक जाड लोखंडाचा तवा आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा चांगला कडकडीत गरम झाला की यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहेत आणि सुरुवातीचा एक मिनिट आपल्याला हे तांदूळ मोठ्या आचेवर एक मिनिटं परतत राहायचे आहेत. एका मिनिटानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर हे तांदूळ आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे आहेत. हे पहा, दोन तीन मिनिटं तांदूळ मंद आचेवर एकसारखे परतत राहिले ना तर ते फुलायला लागतात आणि त्यांचा रंग आणखी पांढरा दिसायला लागतो.
तांदूळ भाजताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही आहे, मंद आचेवरच तांदूळ भाजायचे आहेत. परंतु जर तुम्हाला वाटलं तांदूळ गरम होत नाही आहेत तर तुम्ही अधूनमधून गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करू शकता, पण तांदूळ करपू मात्र अजिबात द्यायचे नाही आहेत. आपण अर्धा किलो तांदळाचा वापर केला आहे म्हणून हे तांदूळ काय अगदी दोन तीन मिनिटात भाजून होत नाही. मला जवळपास एवढे तांदूळ भाजण्यासाठी सात ते आठ मिनिटं कालावधी लागला आहे. तांदळानं रंग बदलायला सुरुवात केली आणि तांदूळ चांगला फुगलाय देखील. याचाच अर्थ आपला तांदूळ अगदी व्यवस्थित आतपर्यंत भाजला गेलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला काढून घ्यायचा आहे, परंतु तांदूळ आपल्याला डायरेक्ट परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढायचा नाही आहे. तर परातीमध्ये किंवा ताटामध्ये एक सुती कापड ठेवायचं आहे आणि या कापडावर आपल्याला हा तांदूळ काढून घ्यायचा आहे. जर आपण डायरेक्ट ताटामध्ये किंवा परातीमध्ये तांदूळ काढून घेतला ना तर तांदळाला वाफ धरते आणि तांदळाला पाणी सुटतं, मग तांदूळ मऊ पडतो. म्हणून आपल्याला ताटामध्ये एक जाड सुती कापड ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हे सगळे जिन्नस काढून घ्यायचे आहेत. आता लगेचच आपल्याला याच गरम तव्यामध्ये हरभरा डाळ भाजायला सुरुवात करायची आहे. हो, हरभरा डाळ भाजताना देखील खूप काळजी घ्यायची आहे, नाहीतर हरभरा डाळ बाहेरून फक्त आपल्याला भाजल्यासारखी वाटते परंतु आतून ती कच्चीच असते. म्हणून हरभरा डाळ देखील आपल्याला मंद आचेवरच एकसारखी भाजत राहायचं आहे. हरभरा डाळीला जर काळे डाग पडले ना, म्हणजे हरभरा डाळ करपली तर आपल्या चकलीची सगळी चव बिघडून जाते. आपण हे सगळे जिन्नस ओल्या कापडानं पुसून घेतलेत आणि कोरडे देखील करून घेतलेले आहेत, तरी देखील यामध्ये थोडंसं मॉइश्चर हे असतंच, त्यामुळे हे सगळे जिन्नस भाजायला नेहमीपेक्षा थोडासा जास्तच कालावधी लागतो. हरभरा डाळीनं रंग बदलायला सुरुवात केली आहे आणि हरभरा डाळीचा अरोमा सगळ्या घरभर दरवळतोय. याचा अर्थ आपली हरभरा डाळ भाजून झालेली आहे. आता ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. हरभरा डाळ भाजण्यासाठी देखील मला सात ते आठ मिनिटं इतका कालावधी लागला आहे. लगेचच याच गरम तव्यामध्ये आपल्याला उडीद डाळ आणि मूग डाळ भाजायला सुरुवात करायची आहे. उडीद डाळ आणि मूग डाळ या दोन्हींचा आकार एकसारखाच असल्यानं आपण दोन्ही डाळी एकत्रच भाजणार आहोत, वेगवेगळ्या भाजण्याची अजिबात गरज नाही आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवातीला एक मिनिट आपल्याला सगळे जिन्नस मोठ्या आचेवर भाजायचे आहेत आणि नंतर मात्र मंद आचेवर भाजायचे आहेत. आणि जर गरज वाटली तर तुम्हाला अधूनमधून गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे. अगदीच पहिल्यापासून शेवटपर्यंत मंदच आचेवर भाजत बसायचं नाही, नाहीतर मग खूप कालावधी लागतो. उडीद डाळ आणि मूग डाळ भाजत आली आहे. आता यामध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा आहे आणि हा साबुदाणा देखील आपल्याला या उडीद डाळ आणि मूग डाळीबरोबर भाजायला सुरुवात करायची आहे. जर आपण साबुदाणा गरम तव्यामध्ये वेगळा भाजायला गेलो ना तर साबुदाण्याचं प्रमाण अगदी कमी आहे, साबुदाणा चिकटेल आणि काळा पडेल, म्हणून आपल्याला या डाळींबरोबरच तो भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपले तीनही जिन्नस अगदी व्यवस्थित खमंग खरपूस भाजून झालेत. हे तीनही जिन्नस भाजण्यासाठी मला फक्त चार ते पाच मिनिट इतका कालावधी लागला आहे. आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजले गेलेत हे कसं ओळखायचं, तर यांचा रंग तर बदलतोच, शिवाय घरभर दरवळ पसरतो, ही महत्त्वाची खूण आहे. जर तुम्ही मोठ्या आचेवर सगळे जिन्नस पटपट पटपट भाजलेत तर तुम्हाला ते भाजल्यासारखे तर वाटतील, पण घरभर दरवळ मात्र पसरणार नाही.
आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि पोहे देखील आपल्याला मंद आचेवर अगदी एक मिनिट भाजून घ्यायचे आहेत. एका मिनिटामध्ये आपले पोहे अगदी व्यवस्थित फुलले जातात. पोहे व्यवस्थित भाजले गेलेत की नाही हे पाहण्यासाठी बोटांवर त्यांचा चुरा करून पाहायचा. चुरा झाला तर आपले पोहे भाजले गेलेत असं समजायचं, परंतु तसं करण्याची अजिबात गरज नाही आहे. तव्यावरच आपल्याला कळतं पोहे फुललेत म्हणजे भाजले गेलेत. पोहे देखील आता आपल्याला काढून घ्यायचेत. आता लगेचच याच गरम तव्यामध्ये आपल्याला एक वाटी धने घालायचेत आणि धने मात्र आपल्याला मंद आचेवरच एकसारखे भाजून घ्यायचेत. अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. हे पहा, अगदी अर्ध्या मिनिटातच आपले धने भाजत आलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी जिरे आणि पाव चमचा मेथी दाणे घालायचे. गॅस बंद करायचा आहे आणि गरम असलेल्या तव्यावरच आपल्याला हे सगळे जिन्नस पुढचा एक मिनिट हलवत राहायचे आहेत. जर मेथीदाणे खूप भाजले गेले, थोडे जरी जास्त भाजले गेले ना, आधीच ते कडू असतात, आणखीन कडू लागतात आणि आपली चकली देखील कडवट होते. त्यापेक्षा तुम्ही मेथीदाणे वापरले नाही तरीसुद्धा चालणार आहे, परंतु मेथीदाण्यांमुळे चव खूप छान आणि वेगळी येते. हे पहा, आपले धने जिरे मेथीदाणे भाजून झालेत. आता गॅस बंद करायचा आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला या भाजणीवर घालायचे आहेत आणि व्यवस्थित चमच्याच्या सहाय्यानं मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण अजूनही आपले सगळे जिन्नस बऱ्यापैकी गरम आहेत. आणि दहा मिनिटांनंतर हाताच्या सहाय्यानं हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हे सगळे जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला कापडापासून वेगळे करायचे आहेत, कारण कापडामध्ये आता थोडंसं मॉइश्चर जमा झालेलं असेल. पाहताना तुम्ही आपल्या चकली भाजणीसाठीचे सगळे जिन्नस कसे खमंग खरपूस शेकले गेलेत. भाजणी कापडापासून वेगळी करून परातीमध्ये काढून घेतल्यानंतर देखील दहा मिनिटं आपल्याला ती तशीच ठेवायची आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला ज्या डब्यामध्ये भाजणी दळून आणायची आहे ना, त्या डब्यामध्ये ही भाजणी घालायची आहे. पाहताना तुम्ही आपण जे प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये एक किलो आणि बासष्ट ग्रॅम इतकी भाजणी तयार झाली आहे. म्हणजे आपल्या चकली भाजणीचं पीठ बरोबर एक किलो भरणार आहे. आता ही भाजणी गिरणीमध्ये दळायला देताना चकलीच्या भाजणीवरच दळायला सांगायची. गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी या कशावर सुद्धा ही भाजणी आपल्याला दळायची नाहीये. फार फार तर चणाडाळीवर दळली तर चालू शकते. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे पीठ गव्हाच्या पिठासारखं अगदी बारीक दळायचं नाही, भाकरीच्या पिठासारखं थोडंसं खरखरीत दळून आणायचं आहे, तरच आपली चकली काटेरी आणि खुसखुशीत होईल. याआधी आपण दिवाळी फराळ विशेष पारंपरिक पद्धतीची कडबोळीची भाजणीची रेसिपी देखील पाहिली आहे. ती रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं साधी सोपी पारंपरिक पद्धतीची चकलीची भाजणी तयार करा. मग त्यापासून आपण चकली तयार करूया. भाजणी कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.